Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो लवकरच आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन हे होणार आहे आणि बाप्पा येणार म्हटले की छान छान खरेदी ही प्रत्येकालाच करावी लागतेच. अगदी बाप्पांच्या आभूषणापासून सगळ्याच गोष्टींची आपण खरेदी करतो आणि यासाठीच मी आली आहे आता Lalbaug मध्ये. मुंबईमधील Lalbaug परिसरात बाप्पासाठी खूप छान छान ज्वेलरी आहेत ज्या एका ठिकाणी मिळतात आणि त्या ठिकाणी मी आता आली आहे. माझ्या पाठीमागे Bhavani Arts म्हणून हे शॉप आहे आणि यांच्याकडे खूप छान छान पद्धतीचे आभूषणे आहेत, खूप छान छान कलेक्शन आहे आणि आपण त्यांचं कलेक्शन पाहूया. अगदी 150 रुपयांपासून ते मोठमोठ्या मूर्तींसाठी देखील वेगवेगळे अवेलेबल आहेत वस्तू त्यांच्याकडे. सगळी आभूषणे म्हणजे अगदी कानातल्या बाळीपासून ते तळपायाला म्हणजे पायाला जो बाप्पाचा पंजा असतो त्याच्यावर जो सोन्याचा पत्रा असतो म्हणजे सोन्याचा पाय आपण ज्याला म्हणतो ते देखील त्यांच्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक फुटाच्या बाप्पासाठी मुळात ते अवेलेबल आहे. सो आपण पाहूया काय काय कलेक्शन आहे. चला. सो आता आपण Bhavani Arts या शॉपमध्ये आहोत आणि माझ्यासोबत हे दादा आहेत. आपल्याला सगळे प्रोडक्ट्स आहेत ते एक्सप्लेन करणार आहेत, काय काय प्राइस रेंज आहे, कुठून नेमकी स्टार्ट आहे, सगळं काही एक्सप्लेन करा. बाप्पाला आपल्याला पूर्ण सजवायचं आहे आभूषणांनी, तर काय सांगाल, कसं काय आहे सगळं?
ओके. सो आपल्याकडे सगळ्यात पहिला सुरू होतं बाप्पाच्या बालीपासून. तर बाली ही खूप महत्वाची असते बाप्पासाठी आणि आपण पण घालतो कधी कानामध्ये. तुम्ही बालीमध्ये बघू शकता, इकडे मी खूप व्हरायटी असे लावलेले आहे. त्याच्यामध्ये डायमंड्स मध्ये पण आपल्याकडे असे डायमंड्स आहे, असे पर्ल्स आहे. त्याच्यामध्ये व्हेरिएशन खूप वेगवेगळे आहे. असं कमळ बाली आहे, कमळ पण चांगला असतो असे.
ओके. हो, सध्या हे म्हणजे महिलांसाठी देखील कमळाचे दागिने असे ट्रेंड मध्ये आहेत.
येस, कमळ जे आहे, चंद्रकोरची पण बाली भेटते. तशा राजालाही ओरिजिनल डायमंडची बाली असते, तशा पद्धतीमध्ये पण मी बनवलंय, क्रिएट केलंय.
ओके, काय प्राइस रेंज स्टार्टिंग आहे बाळीमध्ये आणि मॅक्झिमम किती पर्यंत?
बाली आपल्याकडे 20 रुपयापासून सुरू आहे. मॅक्सिमम माझ्याकडे सार्वजनिक मंडळाचे पण असतात मोठ्या मोठ्या, तर एक अमाऊंट बघायला गेलं की हजारोच्या वरच आहे.
ओके, सो खूप छान पद्धतीच्या बाळी आहेत. 20 रुपयापासून वेगवेगळे, तुम्ही घ्याल तशी प्राइस रेंज बदलत जाते. मग तुम्हाला 20 रुपयाची घ्यायची की 1000 रुपयांची घ्यायची हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. परंतु हे पाहू शकता की किती सुंदर पद्धतीने नक्षीकाम केलेलं आहे सगळं. So next.
Next आपण जाऊया जास्वंदी फूल आणि कमळ फूल मध्ये. हे बाप्पांचे प्रिय जास्वंदी फुल आहे आणि हा कमळ फूल आहे.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण पाहिजे असेल तसं मोठी साईज पण आपल्याकडे. त्याच्यापेक्षा मोठा हवा आहे, मोठा पण आहे.
ह्यांची काय स्टार्टिंग रेंज आहे?
यांची स्टार्टिंग आपल्याकडे कमळ स्टार्टिंग आहे 150 रुपयापासून सुरू आहे. आणि जास्वंदी दिसणं सगळ्यात लहान, हा छोटा तुम्ही बघू शकता, हा सगळ्यात लहान आहे.
ओके, ह्याच्यातला 150 वाला कोणता आहे तरी? हा, ओके. सो हा एक 150 पासून स्टार्टिंग होते. आणि जास्वंदामध्ये?
जास्वंदामध्ये आपल्याकडे हे असं 60 रुपये पासून सुरू आहे, 60 रुपयापासून.
ओके, आणि सगळ्यात मोठं म्हणजे हे मला इथे एक मोठं.
याच्यापेक्षा पण मोठं आहे, ते आता सोल्ड आउट झालंय, माझ्याकडे होतं.
ओके
आणि पाहिजे तुम्ही साईज दिली तर एवढा मोठा एवढा मोठा पाहिजे ते साईज तुम्हाला भेटेल.
ओके, सो करूनही मिळू शकते.
येस, मेकिंग करून देतो आपण कस्टमाइज.
ओके, नेक्स्ट कुठला?
नेक्स्ट आपण बाप्पाचे शस्त्र बघू शकता, त्याच्यामध्ये त्रिशूल आहे, परशु आहे, हे डायमंड वर्क मध्ये नक्षी काम केलेलं पण आहे आणि बारीक बारीक मीना कारिगिरी मध्ये पण केलेलं काम आहे.
हो, ह्यांची काय प्राइस आहे तरी?
यांचे सुरू होते आपल्याकडे 150 रुपयापासून सुरू होते, लहान साईज पासून.
ओके,
त्याच्यापेक्षा पण घरगुती आपल्या देवात असते मूर्ती, त्या साईजचे पण आपल्याकडे ते सुरू होतं 80 रुपये, 90 रुपये असे.
हो, ओके
त्याच्या मोठी साईज आहे, मोठ्या साईज पण भेटते सार्वजनिक मंडळाला. जसे 5 फुटाचा पाहिजे, 10 फुटाचा पाहिजे, त्या हिशोबाने पण तुम्हाला भेटेल.
ओके
नेक्स्ट आपण जाऊया बाप्पाच्या लोड.
ओके. सध्या लोड खूप ट्रेंडिंग असतात.
येस, लोड मध्ये आपल्याकडे खूप वेगवेगळे साईज आहे आणि वेगवेगळे कलर्स आहे. असं बघू शकता, युनिक कलर हा मी क्रिएट केलाय. असे आहे, असा कलर आहे, पर्पल आहे, ब्ल्यू स्काय ब्लू.
एक साधारणतः घरात जर का बाप्पा बसवला तर तो 1.5-2 फुटांचा सुरुवात असते, तर त्यांच्यासाठी कुठले लोड शोभून दिसतील?
राईट. हे सगळ्यात 1 फुटापासून सुरू होतात.
ओके
हे 3 बाय 4 ची साईज आहे. ओके, ते बघू शकता बा, मी 2 फुटाची मूर्ती बसवली Lalbaugcha Raja, त्याच्या बाजूला मी ठेवली लहान साईज. आणि आपल्याकडे लोड आपल्याकडे 350 पासून सुरू आहे.
ओके, काय प्राइस आहे यांची? ओके,
त्याच्यामध्ये दोन क्वालिटी येते, ही एक क्वालिटी आणि ही प्रीमियम क्वालिटी. याच्या कुशनिंग मध्ये फरक येतो आणि हे कुशनिंग ही 350 वाली आहे.
आणि ओके
प्रीमियम मध्ये घ्यायला गेलं 550 पासून सुरू आहे आपल्याकडे.
ओके. आणि काय एकंदरीत म्हणजे ह्याच्यात काय मटेरियल आहे आणि ह्याचं काय मटेरियल?
मटेरियल बेसिकली सेम आहे, फक्त फोमिंगचा आणि थोडं साईजचा डिफरंट आहे आणि डिझाईनचा डिफरन्स आहे असं.
ओके,
दुसरं आपण बघूया कर्णफूल. हे बाप्पाचे कर्णफूल आहे, जे कानाचे मधोमध आजकाल मोठ्या मोठ्या सार्वजनिक मंडळ मूर्त्यांना लावतात.
हो,
पण कस्टमरची डिमांड होती की आमच्या छोट्या बाप्पासाठी पण हवं आहे. आम्ही एकदम मिनी साईज पासून ते सुरू केलं. असे मोठी साईज आहे, मोराची साईज आहे, ओव्हल शेप आहे, सूर्य डिझाईन्स आहे, असे वेगवेगळे बघू शकता. त्रिशूळवाला पण आम्ही काढलाय एक अर्ध्या फुटाच्या मूर्तीला.
यांची काय प्राइस आहे?
हे सुरू होतं आपल्याकडे 350 पासून सुरू होतात कर्णफूल.
ओके,
दुसरं आपल्याकडे असे कुबेर कलश आहे आणि हा फोल्डेबल नारियल आहे कलश.
वा.
हे सगळं रिमुवेबल आहे. तुम्हाला फक्त नारळाच्या वर ठेवू शकतात किंवा कमळाचं फूल आणि नारळ हे सगळे ठेवू शकतात. त्याच्यामध्ये ओरिजिनल पैशासारखं डिझाईन्स केलेले, काम केलेलं तुम्ही बघू शकता.
ओके. हो, सुंदर नक्षीकाम आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण आता स्वस्तिक काढलेले, फ्लावर्स काढलेले आहे आणि हे फायबर मटेरियल आहे. याच्यावर गोल्ड प्लेटेड आणि सिल्वर प्लेटेड केलेलं आहे. हे तुम्हाला लॉंग टर्म युजेबल आहे, not for one time. काय काय लोकांची भीती असते की एकदा घेतलं की लगेच पॉलिश जाईल, पण आपला प्रोडक्ट एकदम बेस्ट आहे. आम्ही खूप वर्षापासून याच्यावर काम करतो आणि नंतर आम्ही प्रोडक्ट रिव्हील करतो. हे एकदा तुम्ही घेतलं, कमीत कमी 5-6 वर्षामध्ये हे तुमचं व्यवस्थित जाणार. आणि तुम्हाला काय वाटलं डल झालाय, होत नाही, तर आपल्याकडे प्लेटिंग होतं. तुम्ही तुमची पण वस्तू घेऊन येऊ शकतात किंवा माझ्याकडून बाईंग केलेली ती पण वस्तू घेऊन येऊ शकतो. ते आपल्याकडे प्लेटिंग करून भेटतं.
ओके. अरे वा, हे तर खूप छान आहे म्हणजे.
आपण सजवलंय याच्यामध्ये चरण चरण खूप महत्वाचे असतात. जेव्हा आपण जातो बाप्पाकडे तर आपण नेहमी चरणचा पाय, तर चरणाची शोभा वाढवण्यासाठी मी हे छोटे चरण क्रिएट केले. दुसरं तुम्हाला
अरे वा, म्हणजे आतापर्यंत आपण मोठ्या बाप्पांसाठीच पाहिलेले, पण आता
येस, मोठ्या बाप्पांसाठी पण आपल्याकडे आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे साईज आहे, दाखवतो तुम्हाला. काय काय बाप्पांचे एकच म्हणजे एक पाय फोल्ड असतो आणि एक पाय खाली असतो, ते सिंगल पाय पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो. काय प्राइस आहे याची?
आणि ही साईज आहे. ह्यांच्यामध्ये आपल्याकडे हे बेस्ट क्वालिटी वाले आहे, ते 1200 असे रुपये सुरू होतात आणि कॉपर मटेरियल. दुसरं ही पेर येते अशी, हे जोडी येणार. ह्याच्यामध्ये ही साईज आहे, ही साईज आहे.
आणि यांची काय प्राइस आहे?
हे आपल्याकडे 1850 पासून सुरू आहे. ह्याच्यामध्ये लो क्वालिटी घेतलं तर ते पण आहे, पण ते पातळ येणार आणि तो पत्रा मटेरियल मध्ये येणार, ते येणार 350, 550 असे.
ओके. ओके.
पण हे बेस्ट क्वालिटी आहे. हे खूप हार्ड मटेरियल आहे. हे बघा, वाकत पण नाही आणि खूप हार्ड आहे.
ओके, सो यामध्ये देखील तुम्ही जसं घ्याल तशी व्हरायटी आहे, तशी प्राइस आहे.
हा, तुम्हाला येस.
सो 2-3 प्रकार आहेत, त्यासाठी इथे एकदा तरी नक्की भेट देऊन बघा, कारण वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
आणि सार्वजनिकसाठी कोणाला हवं असेल तर ते पण आपण क्रिएट करून देतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या बाप्पाचा साईज घेऊन यावं लागेल आणि ते पीओपीचे जे पाय असतात त्यांची डाय घेऊन यावं लागेल.
हो.
ते डाय दिल्यानंतर आम्ही तुम्हाला मेकिंग करून देऊ असं.
अच्छा, तर याची एक काय प्राइस पडते तरी?
दुसरं हे डिपेंड ऍक्च्युली वजनावर जातं.
ओके.
हा, म्हणून ते असं सांगू शकत नाही, कारण की जसं वजन असेल ह्याच्यामध्ये फक्त मटेरियल असतो 18 गेज, 18 गेज म्हणजे जाड मटेरियल असतो आणि 22 गेज हे पातळ असतं.
हा.
म्हणजे आता कोणते मंडळ कोणता चॉईस करतात त्याच्यावर आहे.
अच्छा.
दुसरं आपण जाऊया बाप्पाचे वाहनकडे, जसं उंदीर मामा. जसं नमस्कार उंदीर मामा पण आहे.
अरे वा.
याच्यामध्ये तीन धोतर आपल्याकडे, येलो, ऑरेंज आणि रेड. नमस्कार उंदीर मामा, हे तुम्ही दोन्ही बाजूला ठेवू शकता. आणि आपल्या Lalbaugcha राजाला असा चांदीचा उंदीर मामा असतो, जसा आपण रेप्लिका केलाय, ॲक्युरेट सेम टू सेम. याच्या पाठी पण तुम्ही चादर बघू शकता, बाप्पाचा चेहरा आहे.
हो.
ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, ह्याच्यामध्ये गोल्ड मध्ये पण आहे तुम्हाला पाहिजे असं. आणि तुम्ही 1 फुटाला पण बघू शकता.
हो.
1 फुटाला बघू, हे बघा किती छान काम केलं आहे, मीनावर केलेलं आहे याच्यावर. ब्लॅक हवं तर ब्लॅक पण आहे आपल्याकडे. हे आपल्याकडे एकदम छोट्या साईज पासून सुरू होतात. ही साईज, ही साईज,
अच्छा, सो ही सगळ्यात छोटी आपण म्हणू शकतो ना.
येस, नंतर ही साईज, मधली पण येते ही साईज. हे सगळे साईजेस आहे आपल्याकडे टोटल. तर नेक्स्ट आपण फक्त गणपती बाप्पा नाही, आपण सगळ्या देवांचा पण करतो. जसं स्वामी समर्थ तुम्ही बघू शकता, याच्यासाठी आपण असं डोम मुकुट पण क्रिएट केलेलं आहे असं.
ओ. अरे वा.
आणि याचे हार पण आहे आपल्याकडे, विठ्ठलासाठी, रुक्माईसाठी हवे तसं छोटा मुकुट पण आहे. याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, तुम्हाला मोठी साईज पण दाखवतो मी. अशी साईज आहे, अशी साईज आहे.
अरे वा.
तुम्हाला डोम मुकुट हवा आहे तर डोम मुकुट बाप्पासाठी पण आहे आपल्याकडे. पाहिजे ते तुम्हाला भेटेल आणि पाहिजे ते क्वालिटी आणि साईजच्या हिशोबाने तुम्हाला भेटेल, बघू शकतो.
ह्याची काय प्राइस आहे साधारणतः?
हे डोम मुकुट ऍक्च्युली साईजच्या हिशोबाने असतात. तर यांची स्टार्टिंग असं बोलू शकतो मी ते 3000 पासून सुरू आहे. माझ्याकडे एकदम मिनी साईज डोम पण आहे.
तरी एक साधारणतः 1.5-2 फुटांचा बाप्पा असेल.
हा बघा, ओके, हा मुकुट आहे 675चा.
ओके.
नंतर हा येतो 2100चा. हे बेस्ट क्वालिटी आणि गोल्डन प्लेटेड केलेलं आहे.
ओके.
हे लाईफ टाईम युजेबल आहे. काय काय लोकांना बोलतात आपण खोटं घेतलंय, पण हे हा कलर जाण्याची भीती आणि बोलतात खराब होऊन जाईल, पण खराब होत नाही.
हो, आणि कलर जाण्याची भीती असते.
याला तुम्ही रिप्लेटिंग करू शकता. जसं तुम्ही माझ्याकडे आणून दिला, मी नवीन डायमंड लावेल, पुन्हा प्लेटिंग करेल, त्याला एक मनी येईल खाली, असं ते सगळं तुम्हाला क्रिएट करून भेटेल. पण हे लाईफ टाईम युजेबल आहे, not one time असं.
okay. सो हे एकंदरीत 1.5 फुटांच्या बाप्पासाठी हे आहे का, म्हणजे बसेल का?
हो, आपण एकदम लांब, एकदम घरगुती असं मूर्ती बघू शकतो. एवढी लहान बाप्पाची मूर्ती असेल, विठ्ठलाची, स्वामींची असेल किंवा देवीची असेल, एकदम लहानपासून ते आपण 1 feet to 30 feets या सगळ्यांचे आपण दागिने क्रिएट करतो आणि बनवतो.
हा. ओके.
त्याच्यानंतर तुम्ही हे फोल्डेबल पण आहे, बघू शकता.
ओके.
नको असेल तरी काढू शकता तुम्ही.
अरे वा.
हे लावायचं असेल तर तुम्ही परत लावू पण शकता. हे पाहिजे अशी पाईप दिली छोटी, रिमुवेबल आहे.
ओके.
सो तुम्ही बघू शकता, आपल्याकडे जगलक्ष्मी आहे, हत्ती म्हणतात त्यांना. त्याच्यामध्ये वर सोंडवाले आपल्याकडे, ते चांगले असतात खूप. आणि याच्यामध्ये साईजेस पण आहे वेगवेगळे, गोल्डन, ब्लॅक आहे, मीना वर्क पण बघू शकतात, एकदम छान काम केलेलं आहे याच्यावर. गाय वासरू पण आपल्याकडे अशी, त्यामध्ये पण मोठी साईज पाहिजे तुम्हाला. आणि हे फायबरचं पण आपल्याकडे आहे. आता खाली छोटा बछडा पण येईल तुमच्यासोबत. तसं याला आयलॅशेसचं असं वर्क केलेलं आहे, नथनी लावलेली आहे गोल्ड डायमंडची. दुसरं आपल्याकडे असे पाच फळं आहे. हे आरतीची ताट आहे, जसं याला नारियल आहे, जास्वंदी फूल आहे, बनाना आहे आणि हे हळदी कुंकू आणि चावळ. आपण एकदम अँटिक अँटिक गोष्टी क्रिएट करतो आणि डेकोरेटसाठी तुम्ही हे यूज करू शकता तुमच्या घरामध्ये.
ह्यांची प्राइस काय आहे गजलक्ष्मी?
तर यांच्यामध्ये आपल्याकडे सुरू 600 रुपये जोडीपासून सुरू आहे, 600 पेअर पासून सुरू आहे.
ओके.
ओके.
आणि सगळ्यात मोठे?
हे मोठे, ह्याच्यापेक्षा पण मोठे आपल्याकडे.
अरे बापरे.
हा, ते आता ऍक्च्युली माझा एक शॉप क्लोज आहे, तुम्हाला दाखवलं असतं. आणि यापेक्षा पण मोठे आहे आपल्याकडे. तुम्हाला पाहिजे 1 फुटाचं पाहिजे, 1 फुटाचं पण आहे आपल्याकडे.
अच्छा.
ओके, सो आता आपण घेऊन आले गदा. गदामध्ये तुम्ही बघू शकता, आपल्याकडे एकदम छोटी साईज आहे. ते हे याच्यामध्ये हे आता रॉ पीस आहे, याच्यावर गोल्डन प्लेटेड होणार. आता याच्यावर त्या तासचा काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, साईज आपल्याकडे ह्याच्या 4 इंचापासून ते आपल्याकडे 5-6 फुटापर्यंत पण गदा अवेलेबल आहे. ओके.
काय प्राइस आहे यांची?
गदा सुरू होते आपल्याकडे 400 पासून असे सुरू आहे.
ओके, म्हणजे ही साधारणतः एक छोटी आहे, याची काय आहे?
हा, ही 550ची आहे, याच्यापेक्षा छोटी पण येते. 550 आहे, 750, 1200 आहे, हे वेगवेगळे आहे. आणि हे हे कॉपरचे आहे, हे फायबर मटेरियल गोल्ड प्लेटेड आणि याच्यावर पण आता गोल्डन प्लेटिंग होणार आहे.
वेगवेगळे आहेत.
आता हे वर्क मध्ये, हा, प्रोसेस मध्ये आहे.
ओके, म्हणजे या इन अजून प्रोसेस मध्ये.
आणि हे फोल्डेबल पण आहे, असं तुम्ही ओपन करून बघू शकता.
ओके. ते तू तिथे फेकून.
तर हे आपल्याकडे नेकलेस आहे बाप्पा आणि देवीसाठी पण आणि गौरीसाठी पण. त्याच्यामध्ये वेगवेगळे, जसं फ्लावरची डिझाईन्स आहे, असे ही डिझाईन आहे, ही दगडूशेठ डिझाईन्स आहे. असे याच्यामध्ये गोल पेंडल आहे, मोरवाले आहे, हे गोष्टी आहे. दुसरं असं दगडूशेठ जसं आपलं हे हवं आहे. आणि हे दुर्वांचे हार आहे. म्हणजे वर पण बघू शकता, जास्वंदी पण आपल्याकडे. आणि हा असं मुंबईचा राजाचा जो हार आहे, रेप्लिका आपण केलेला आहे त्याला, गणेश गल्लीचा मुंबईचा राजा.
काय प्राइस आहे याची?
हा मुंबईचा 6000चा आहे. त्याच्यामध्ये छोटा पण येतो, त्यामुळे कमी प्राइसचे पण आहे. आणि असे वेगवेगळे मोत्यांचे पण आपल्याकडे, मोतीचे 100 रुपयापासून सुरू आहे. मोदक आहे, मोदक सीझनचे.
म्हणजे घेऊ तशी प्राइस आहे, प्रत्येकाची वेगळी.
हा, राईट. दुसरे लटकन आहे, जे मुकुडाला बाजूला लावतात गणपतीच्या, याला कनिश म्हणतात आणि लटकन म्हणतात, हे दोन नाव.
राईट, हा.
दुसरीकडे आपले शेला पण आहे, बघू शकतो गणपती बाप्पासाठी उपरणं आपण जे म्हणतो ते शेला आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये जवळपास असं गोल्ड टच असलेले पण असतात ना?
हा, गोल्ड टच असले पण असतात, जसं दगडूशेठला असतं गोल्डन वाला, तसे पण आपल्याकडे आहे शेला. त्याच्यामध्ये कलर आहे ग्रीन, ब्ल्यू, रेड. हे आपल्याकडे 1 फुटा ते डायरेक्ट 25 फूट, 30 फूट पर्यंत मोठ्या मूर्त्यांसाठी आपण कस्टमाइज ऑर्डर करतो.
अरे वा. आणि
तो ते बाप्पाच्या हातावर आम्ही ते बाजूबंद लावले. ते बाजूबंदचे असे वेगवेगळे डिझाईन्स आहे आपल्याकडे.
हा.
असं कॅटलॉग आहे, असे बघू शकता, हे सगळे डिझाईन्स आहे बाजूबंदीची. त्याच्यापेक्षा छोटा वयापेक्षा छोटा पण आपल्याकडे, ते एकदम मिनी साईज आहे आपल्याकडे. 1 फूट, अर्धा फूट, 6 इंच अशा मूर्त्या असतात. मोठे हव्या सार्वजनिकसाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
सो आम्हाला आता नुकतंच समजलंय की तुमच्याकडे बाप्पाचे वस्त्र देखील कस्टमाइज करून मिळतात, त्याच्याबद्दल काय सांगशील?
तो तुम्ही आमच्या पेजवर बघितला असेल, भवानी आर्ट ऑफिशियलवर आम्ही एक दगडूशेठ मूर्ती क्रिएट केलेली आहे.
हो.
आणि आम्ही प्रॉपर त्याची धोती आणि त्याला पुन्हा हे वस्त्र आम्ही क्रिएट केलं, शॉल वॉल सगळं. तर त्यामध्ये तुम्हाला कोणाला बनवायचं असेल त्याच्यासाठी ऑर्डर द्यायला लागते, त्याच्यानंतर तुम्हाला मेकिंग करून ते भेटणार आणि साईजच्या हिशोबाने ते तुम्हाला भेटणार. त्याची तुम्हाला आधी साईज सांगायला लागेल, साईज दिल्यानंतर पुढे काम प्रोसेस होईल.
ओके, तरी हा. म्हणजे ज्याच्यावर वस्त्र आणि मग अजून आपल्याला जे काही आभूषणे लागतील ते आपण वेगळे घेऊ शकतो.
Right.
So बाप्पासाठी लागणारं जे छान छान कलेक्शन आहे ते आपण या दुकानात पाहिलं. परंतु आता या दुकानात यायचं कसं असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर Lalbaug ला तुम्ही उतरणार ना की Lalbaug ला जिथे आपला लालबागचा बाप्पा बसतो त्याच गल्लीत आहे. अगदी त्यांचं समोरही एक शॉप आहे आणि गल्लीच्या आतमध्ये देखील एक शॉप आहे. Bhavani Arts म्हणून हे शॉप आहे. अगदी तुम्ही कोणालाही विचारा की Bhavani Arts हे शॉप कुठे आहे. तुम्ही हे बघू शकता की माझ्या पाठची ही जी गल्ली आहे तिच्या एक बाजूला गल्ली आहे, त्या गल्लीच्या समोर अगदी बाप्पा दिसतो आणि त्याच्या बाजूची ही गल्ली आहे. या गल्लीने तुम्ही आतमध्ये आलात की इथे Bhavani Arts हे शॉप आहे.
संपले.
खूप छान छान कलेक्शन आहे, खूप छान छान वस्तू आहे त्यांच्याकडे. सो लवकरात लवकर या आणि एकदा तरी इथे नक्की भेट द्या. कधी येताय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.